जय हिंद, जय महाराष्ट्र. के के मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज आपण आलेलो आहोत राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते आदरणीय राजूभाऊ खेडेकर पाटील यांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहोत. याचं कारण असं आहे की बुलढाणा लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि राजूभाऊ के के लाईव्ह दर्शकांना आज या ठिकाणी संबोधित करणार आहे. राजूभाऊ, के के लाईव्ह दर्शकांना आज या ठिकाणी दोन शब्द आपण सांगावे.
आपण ज्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी आज माझ्यापर्यंत आलात, ह्या निवडणुकीबद्दल आपण सर्वांनाच माहिती आहे की एक खूप महत्त्वपूर्ण अशी निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीत बरेचसे मुद्दे जे प्रत्येकालाच माहिती आहेत किंवा आधीच्या सत्तेत आलेल्या लोकांनी काही खूप चुकीच्या गोष्टी, खोट्या गोष्टी, आभास निर्माण केला आणि त्या ठिकाणी स्वतःची सत्ता स्थापन केली. ही सत्ता स्थापन करत असताना त्यांच्याकडनं जी आश्वासनं दिल्या गेली होती, मग ते पंधरा लाख रुपयाचं असेल, रोजगाराच्या संदर्भात असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल आणि असे अनेक आश्वासनं ज्यांच्या भूलथापांना बळी पडून लोकांनी ह्या सध्याच्या असलेल्या भाजपच्या सरकारला मतं दिली आणि त्या ठिकाणी भाजपची सत्ता ह्या भारत देशात आली. परंतु मागच्या पाच वर्षात आपण बघतो की ह्यापैकी कुठलंच आश्वासन हे पाळलं गेलेलं नाहीये. कर्जमाफी तर सोडा, लोकांनी जो माल सरकारला विकला, मग ते तुरी असतील, हरभरे असतील, ह्याचे पैसे सुद्धा शेतकऱ्यांना वेळेवर मिळाले नाही, काही शेतकऱ्यांना अजून सुद्धा मिळालेले नाही. बेरोजगारीचा प्रश्न आजही जसा होता तसाच आहे, त्यापेक्षा किंबहुना नोटबंदीमुळं तो अजून भयावह झालेला आहे. आपण जर का मागचे रिपोर्ट्स बघितले तर वीस टक्के रोजगार असलेली लोक आज बेरोजगारीकडे वळलेली आहेत आणि याला कारणीभूत असलेली फक्त नोटबंदी. व्यवसायाला सुद्धा ह्या गव्हर्नमेंटच्या चुकीच्या पॉलिसीमुळे खूप मोठा फटका बसलेला आहे. या ठिकाणी मी अजून एक बाब आपल्या सर्वांच्या समोर निदर्शनास आणून देऊ इच्छितो की आपण जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीबद्दल बोलतो तर ह्या ठिकाणी आपण लोकसभेत आपला खासदार पाठवणार आहोत आणि खासदाराबद्दल आपल्या ज्या आशा अपेक्षा असतात त्या असतात की ह्या भागात त्यांनी चांगले प्रोजेक्ट्स हे आणले पाहिजे, ज्याच्या माध्यमातून तरुणांना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होईल. खासदारांनी शेतकऱ्यांसाठी केंद्रातून काही चांगल्या योजना आणल्या पाहिजे, ज्या माध्यमातून शेतीमाल उद्योग असतील किंवा शेत प्रक्रिया उद्योग असतील आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक चांगला सपोर्ट या ठिकाणी मिळू शकतो. परंतु दुर्दैवाने आपण जर ह्या मतदारसंघात बघितलं तर मागच्या तब्बल वीस वर्ष हा मतदारसंघ हा शिवसेनेकडे राहिलेला आहे. दहा वर्ष आधी अडसूळ साहेब हे खासदार होते आणि आता मागच्या दहा वर्षात प्रतापरावजी जाधव या ठिकाणी खासदार म्हणून काम बघतायत.
दुर्दैवाने या ठिकाणी सांगण्यासारखं आहे की ह्या दोघांनी सुद्धा या जिल्ह्यात कुठलाच नाव घेण्यासारखा प्रोजेक्ट आजपर्यंत आणला नाही. आणि मग अशा परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं जे उमेदवार या ठिकाणी दिले गेलेले आहेत डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब, तर शिंगणे साहेबांबद्दल ह्या मतदारसंघातील प्रत्येक जण जाणून आहे की मागचे कित्येक वर्षापासून राजकारणात सत्तेत असलेले शिंगणे साहेब, त्यांच्या माध्यमातून ते मिनिस्टर असताना त्यांनी या भागात खूप चांगलं काम केलं. तळागाळातल्या लोकांपर्यंत जाणारा नेता, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन काम करणारा नेता आणि एक खूप प्रगल्भ असा दृष्टिकोन असलेला, सहकार क्षेत्रात काम करणारा, असा प्रत्येक क्षेत्राचं नॉलेज असलेला हा नेता जर आपण दिल्लीला पाठवू शकलो तर निश्चित आपल्या भागाचा विकास हा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण येत्या अठरा तारखेला सर्वांनी मिळून शिंगणे साहेब यांच्या घड्याळ या बटना बटनाला दाबून त्यांना निवडून देण्याची गरज आहे. या परिसरातील तरुणांसाठी हे गरजेचं आहे, शेतकऱ्यांसाठी हे गरजेचं आहे आणि भावी पिढीसाठी जे उद्योग आपल्याला या भागात लागणार आहेत तर ते शिंगणे साहेब जर दिल्लीला गेले तर निश्चित या भागात खूप मोठी क्रांती औद्योगिकच्या माध्यमातून, शेतीच्या माध्यमातून ही झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी जो सर्वात जिव्हाळ्याचा प्रश्न हा प्रत्येक वेळा आपल्या निवडणूक आली की तो आपल्या समोर येतो, तो म्हणजे जालना खामगाव रेल्वे मार्ग. आणि मला या ठिकाणी सांगताना खूप आनंद वाटतो की हा प्रश्न कायम रेटून धरणारा या जिल्ह्यात जर कोणी नेता असेल तर ते म्हणजे डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब. वेळोवेळी त्यांनी ह्या प्रोजेक्टचा खासदार नसताना सुद्धा पाठपुरावा केलेला आहे. तर त्यांना जर आपण बळ देऊ शकलो आणि दिल्लीला जर आपण पाठवलं तर निश्चित त्यांच्या माध्यमातून ह्या प्रश्नाला सुद्धा ते तडीस नेतील, याबद्दल माझ्या मनात तरी कुठली शंका नाही.
आदरणीय राष्ट्रवादीचे काँग्रेसचे युवा तरुण तडफदार युवा नेते राजूभाऊ खेडेकरांनी या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट केली. आणखीन एक प्रश्न आपण त्यांना विचारणार आहोत की भाऊ, वंचित बहुजन आघाडी जी स्थापन झालेली आहे त्या संदर्भामध्ये दोन शब्द आपण के के लाईव्ह दर्शकांना काय सांगू शकता?
या ठिकाणी खूप चांगला प्रश्न कमलाकरजींनी उपस्थित केला. वंचित आघाडीबद्दल बऱ्याचशा कल्पना लोकांच्या मनात आहेत की वंचित आघाडी काय करणार. माझा स्वतःचा अनुभव असा आहे की मागच्या या निवडणुकीच्या काळात मी बऱ्याचशा ग्रामीण भागात फिरलो आणि वंचित आघाडीसाठी ज्या समाजाची किंवा ज्या कॅटेगरीमधून मतं पडतील असं लोकांना वाटतं त्या लोकांशी सुद्धा मी संवाद साधला. मला असं जाणवलं कमलाकरजी की ह्या निवडणुकीमध्ये त्यांना जे अपेक्षित आहे की आपण खरं म्हणजे वंचित आघाडीचा जन्मच कशासाठी झाला हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही.
काँग्रेस राष्ट्रवादीची मतं खायची आणि भाजपला त्याचा फायदा करून द्यायचा किंवा शिवसेनेला त्याचा फायदा करून द्यायचा, ह्या उद्देशाने खरं म्हणजे वंचित आघाडीचा जन्म झालेला आहे आणि हे त्यांच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे. म्हणून मतदारांशी संवाद साधताना त्यांनी त्यांची भावना जी बोलून दाखवली ती मी तुमच्या समोर मांडणार आहे. बऱ्याचशा मतदारांनी हे सांगितलं की भाऊ, मागच्या काही काळापूर्वी आम्ही हा प्रयोग करून बघितला की आम्ही आमचा उमेदवार म्हणून त्यांना आम्ही मतदान करतो, परंतु आमच्याही लक्षात आलेलं आहे की आमचा उमेदवार निवडून येत नाही आणि पर्यायाने होतं काय की आम्ही आमच्या जिव्हाळ्याच्या पक्षापासून दूर जातो आणि ह्या ठिकाणी जे उमेदवार निवडून येतात त्यांच्यासोबत आमचे संबंध चांगले राहत नाही आणि त्याचा गैरफायदा हा इनडायरेक्टली आम्हालाच होतो. म्हणून ह्यावेळेस मला असं वाटतं कमलाकर की ह्या वंचित आघाडीचा फार काही ह्या आपल्या येणाऱ्या निवडणुकीवर परिणाम होणार नाही. मतदार सुज्ञ झालेला आहे, त्याला माहिती आहे की खरोखर कोणाला मतदान केलं पाहिजे. त्यामुळे निश्चित सगळ्या समाजाची मतं ही राजेंद्र शिंगणे साहेबांच्या मागे उभे राहतील आणि त्यांना निवडणूक निवडून आणतील याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
आदरणीय लाडके युवा नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे राजूभाऊ खेडेकर पाटील यांनी आपली भूमिका के के लाईव्ह दर्शकांसाठी या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. भाऊ, आपण के के लाईव्ह मध्ये आपले मुलाखत दिली, आपलं भाषण, आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं, त्याबद्दल के के लाईव्ह च्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आणि आपल्या भावी वाटचालीस कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.